चाळीसगाव शहरातून जाणाऱ्या जळगाव मनमाड रेल्वे लाईनवर बावन्न वर्ष जुना रेल्वे ओव्हरब्रिज आहे. एकोणावीसशे बहात्तरमध्ये बांधण्यात आलेला हा बावन्न वर्ष जुना पंचवीस पूर्णांक पन्नास मीटर स्पॅनचा steel girder R O B Dhule road आणि मालेगाव रोडला मुख्य चाळीसगाव शहराशी जोडणारा एकमेव पूल आहे. हा दोन पदरी रेल्वे ब्रिज चाळीसगावच्या सध्याच्या रहदारीसाठी पुरेसा ठरत नाही. गेल्या बावन्न वर्षात शहराचा विस्तार झपाट्याने झाला असून त्यामुळे चाळीसगाव शहरात येणाऱ्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची आणि जनतेची खूप गैरसोय झाली आहे. काही वेळा अपघात झाल्यास किंवा अवजड वाहनांची रहदारी वाढल्यास सदर रेल्वे ओव्हरब्रिजवर तासनतास वाहतुकीचा खोळंबा होतो. यासोबतच आता नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत देखील रेल्वे ब्रिजच्या बाजूला स्थलांतरित झाली. त्या व्यतिरिक्त शंभर खाटांचं उपजिल्हा रुग्णालय, नाट्यगृह आणि इतर विविध शासकीय कार्यालय आणि निवासी वसाहती देखील पुलाच्या बाजूला असणाऱ्या शासकीय जागेवर उभ्या राहत असल्यानं साहजिकच रेल्वे पुलावरून वाहतूक वाढली आहे. ही बाब लक्षात घेत तसंच शहर विकासाचे पुढील पन्नास वर्षाचं विजन लक्षात घेता काही महिन्यांपूर्वीच आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी महाराणा प्रताप चौक लोकार्पणाप्रसंगी नवीन रेल्वे ब्रिज उभारण्यासंदर्भात सुतोवाच केले होते. त्यांनी आपला दिलेला शब्द खरा ठरवत चाळीसगाव शहरातील सद्यस्थितीत असलेल्या जुन्या रेल्वे ब्रिजच्या जागी नवा चारपदरी रेल्वे ओव्हरब्रिज मंजूर केला. विशेष म्हणजे या नवीन पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत वाहतुकीसाठी रेल्वे ओव्हरब्रिजच्या बाजूलाच रेल्वे भुयारी मार्ग तयार केला जाणार आहे. याबाबत सर्व प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून संक्रांतीच्या दिवशी आमदार मंगेश चव्हाण यांनी रेल्वे विभागाचे अधिकारी तसंच नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यासह जुन्या रेल्वे उड्डाणपूल व परिसराची पाहणी केली. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.